तू तू मैं मैं करण्यामध्ये काय मजा नाही. प्रशासन काम करत असताना तुटपुंज्या व्यवस्थेमध्ये आहे आणि त्याला आपल्याला प्रबळ करायचं आहे, सक्षम करायचं आहे, आपल्याला मान्य आहे. भारत देशामध्ये ऑल डिपार्टमेंट्स, MSCB पाहिलं, सगळे खात्यातली माणसं आहेत का हो? नाही. वॉटर डिपार्टमेंट नाही, फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही, मान्य आहे. आता हे संवेदनशील तालुका म्हणून किंबहुना या तालुक्याला आपण आपत म्हणून घोषित करून घेतलं. कधी झाला? मागच्या उन्हाळ्यामध्ये. आता उपाययोजना सूचनासाठी शासन आपल्या समोर आलेलं आहे. हे सगळे मंडळी शासन म्हणून आपल्या समोर आलेले आहेत. प्रशासन, आम्ही सगळे मंडळी तुमच्या सूचनेचा आदर करण्यासाठी उभे आहोत. काही सूचना इतक्या सुंदर आल्यात ज्या आमच्या डोक्यात सुद्धा नव्हत्या. रस्त्याच्या आणि लपन असलेल्या जागाची सगळी झाडं डिपार्टमेंटनी काढलीच पाहिजे. किती चांगला मुद्दा आला. लपन म्हणजेच आपल्यावर हल्ला आहे. दुसरी गोष्ट, जिथं अंधार आहे तो अंधार मिटला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सुस्पष्टता लक्षात येईल. म्हणजे आपल्याला कमीत कमी जखमी झालो तर वाचू तरी खरं. चांगला मुद्दा आलेला आहे पुढे. तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण सर्वांनी सूचना केल्यापैकी अतिशय चांगल्या मुद्द्यांपैकी अजून एक मुद्दा तुम्ही चांगला रेस केलेला आहे की शेड्यूल 1चा जो प्राणी आहे, ज्याच्यावरती मी सुद्धा शासनाची अतिशय अतिशय बेंबीच्या देठावर भांडलोय की हा शेड्यूल 1मध्ये मांजराचा पिल्लू गेलं कसं काय? मांजराचा पिल्लू तुम्ही शेड्यूल 1 पण हे बघा, मजबुरी साहेब इथं बसले, आम्ही सगळे आहोत, आपणच आम्हाला ही सगळी ही जबाबदारी इथं दिलेली आहे. तुमच्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, शेड्यूल 1मध्ये नॅशनल फोरमने त्यांना शेड्यूल 1मध्ये घेतले, ती त्यांची चुकच झालेली आहे. कारण हा मांजरीच्या प्रजातीचा एवढा वाढत चाललेला आहे की आपल्याला आता त्याला सांभाळणं मुश्किल झालेलं आहे. बरं, तुम्ही म्हणता तो वनामध्ये, याचा जन्मच आपल्या शेतामध्ये आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांच्या सूचना आता काय आम्ही पाहतोय, अतिलोकशाहीच्या सूचना म्हणजे एकमेकांचं भांडण मी पाहतोय. काही लोक गंभीर नाही, काही इथं बसून हसतायत, कोण गप्पा मारतायत, कोण. मला एक सांगा साहेब, आम्ही आल्यापासून एक माणसाने तरी मोबाईलला हात लावला का आज? आणि मी प्रशासनाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि जबाबदारी कोण घेत नाही, मी जबाबदारी घेतो. मेलेल्या माणसांच्या प्रती जबाबदारी व्यक्त करतो. बिबटमुक्त तालुका नाही केला तर राजीनामा हा 100% माझ्या विधानसभेमध्ये दिला जाईल. काय असा मी काय असा तुमच्यातला माणूस, मी असा हांडू पांडू नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. आज आमचं हृदय सुद्धा रडत असतं त्या कुटुंबामध्ये जात असताना. जबाबदारी घेतलेली आहे ऑलरेडी, ताकीद दिल्या गेलेल्या ऑलरेडी आणि कन्व्हर्सेशन उंचीवर गेलेलं आहे. त्याच्या ताकदीने उपाययोजनेचे कामं आता आपण हातात घेतलेले आहे. आम्हाला हा माणूस खूप चांगला बोलला, ज्याची बहीण गेली ना, ज्याची बहीण गेली किंवा आता आपल्याकडे कालचं बाळ गेलं, काय म्हटले ते, आम्हाला जितकं सोसल तेवढंच बिबट्या आमच्यामध्ये ठेवा.
तो आमचा आहे, पण आम्हाला जेवढं सोसल तेवढं. पण तो जर आमचा आज मानगुट ठरायला लागला, आमच्या मुलाबाळांना अंगणातून घेऊन जावं लागलं, आमच्या मुलांचं खेळणं बंद झालं. ताई त्याविषयी एक सुंदर वाक्य बोलल्या की आम्ही पिंजऱ्यात बसायचं आणि त्याने मोकळं फिरायचं, ही कोणती लोकशाही आहे? ही कोणती लोकशाही? आणि आरोप प्रत्यारोप कोणी कुणावर करायचे आज? माझी विनंती आपल्याला एवढीच आहे, आज अतिशय संवेदनशील बैठक बोलवलेली आहे. मी प्रशासनाच्या वतीने माझी दिलगिरी व्यक्त करतो. मला मुंबईला यायला उशीर झाला, पण त्या मुलाला पहिले भावपूर्ण आदरांजली व्यक्त व्हायला पाहिजे होती, ती आमच्याकडून झाली नाही. त्याची सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या तमाम मायबाप जनतेची माफी सुद्धा मागतो. जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि जे चांगलं आहे ते चांगलं आहे. आपल्याला नसबंदी करावी लागेल, साहेब बोलतीलच, मी त्यांच्यासुद्धा 100% आम्ही दोघंही चर्चेमध्ये राहिलेलो आहोत. इथून मागं कोणी काय केलं, मी काय केलं, श्रेयवादाच्या ह्या लढ्या कधीच नव्हत्या, नाही आहे या तालुक्यासाठी. तालुक्याला वाईट वळणच नाही आपल्या, कधी केव्हाच नाही आहे. आजही आम्ही एका व्यासपीठावर आलो, तत्वाने आम्ही काही बोलू बाहेर, परंतु व्यासपीठावर मात्र आम्ही सगळे सन्मानपूर्वक आणि आम्ही सगळी मंडळी आपल्या बरोबर आहोत. मेहरबानी करून राजकीय आम्हाला कोणीच पाहू नका आज. त्यामुळे माझी विनंती राहील, आपल्या सूचना आल्यात त्या नोंदवल्या गेलेल्या आहेत, त्या सूचनाचा आदर केला जाईल. आणि पहिली प्रायोरिटी काय असेल तुम्हाला माहीत नाही, मी अजून पुढं काय करणार हे मी आज तुम्हाला सांगत नाही, हे महाराष्ट्र बघेल उद्या. हटणाऱ्यापैकी आम्ही नाही आहेत. शिवरायांचा माती जर आमच्या भाळाला लागली असेल तर आम्ही हटणाऱ्यापैकी मुळीच नाही. आलेल्या संकटाला सुद्धा दोन हात करायची तयारी झालेली आहे. परंतु बिबटमुक्त याचा अर्थ असा आहे की आम्हाला जर हल्लेच, आम्हाला त्याचे आम्हाला कधी कधी मला कोणतरी म्हटलं विजय राऊत चांगलं बोलले, कधी कधी 2-2 तास बसून असतो, आमच्याकडे बघत सुद्धा नाही, आणि कधी डोकं फिरलं का अंगणामध्ये येतो आणि बाळ घेऊन जातो. म्हणजे तो मोडी प्राणी आहे ना हा. बरं मग आपल्याला खातो की नाही माहीत नाही, पण रक्त तर मात्र घेतो, नरडीचा घोट घेतो आणि माणूस सोडून पळून जातो. तो तसंच सोडतो साहेब, परत तसंच सोडून जातो अतुलराव. त्यामुळे माझी विनंती आपल्या सभागृहाला एवढीच आहे, सगळे आपण हुशार शहाणे आणि खरोखर आमच्याबरोबर सगळी काम करणारी मंडळी आहात. माझी आपल्याला नम्र विनंती आहे, आपल्या सूचना नोंदवल्यात. पहिली आपली मागणी काय असेल तर ह्या संपूर्ण अतिभार झाला हा बिबटचा, आता आम्ही सहन करणार नाही. पहिला नारा अख्ख्या JUNNAR तालुक्याचा काय असेल, खासदार साहेब सुद्धा बसलेले आहेत, उपाययोजना करू, नसबंदी करू, सगळं काय करू, त्याला टॅग जी टॅग लावू, अजून काय करू, पण आम्हाला आम्ही बघा आता ते तुमचं बिबटचं केंद्रसुद्धा आम्ही वाढवू केलेले आता, त्याच्यामध्ये संख्या आता 40च्या 80वर, 80च्या आता 140वर जातील, तर ठीक आहे, तो उपाययोजना भाग नाही, आपण त्याला बाबा पुढं सोडायचं नाही म्हणून आतमध्ये घ्यायचा. हा मी या विकासावर बोलत नाही आता, या काही गोष्टीवर काय आम्ही वाढवणार आहे ते जाऊ द्या, आपल्याला त्रास नको ही भूमिका आहे आपली आता.
आमचा पहिला आता एकच नारा आहे सगळ्यांचा मिळून की जुन्नर तालुका बिबट्याला सहन करणार नाही आणि बिबटमुक्त जुन्नर तालुक्याचा पहिला नारा हा महाराष्ट्राच्या उंचीवर असणार आहे. त्याच्यासाठी काय करावं लागेल हे तुम्हाला आता पुढे पाहायला मिळेल. आपल्या सर्वांची हे रणनीती आखली जाणार आहे. मी हे जे आता मान्यवर आहेत हे पण आपल्या सूचना मांडतील, आपल्याशी मनोगत व्यक्त करतील. मी काय आता बोलणार नाही, जे बोलायचं ते माझ्या हृदयात होतं ते मी सांगून टाकलं. मी पर्यंत आशाताईंना विनंती करेल. नंतर आदरणीय मोठे शेठ तुम्हाला बोलायचं आहे, एक मिनिट जरा थांबा. कोण आहे आता? मोहित शेठ तुम्हाला बोला, एक मिनिट जरा ऐका, जरा थांबा. सूचना आता वेगळं, एक मिनिट जरा ऐका, बोलला म्हणून नाही, सूचना
2 मिनिटं, दोनच.
काय काय ॲग्रीड आहे, ॲग्रीड आहे, मान्य आहे, त्याच्यात पावलं चालले. आपलं काय म्हणणं आहे? एक मिनिट जरा ऐका, तुमचं म्हणणं एकदम पटलंय आम्हाला. ऐका, हे सरपंच साहेब बोलताय, स्वप्नील तुला पण बोलायचं संधी, 2 मिनिटं जरा बोला ना.
संबंधित असतात त्या ठिकाणी एकांकित घर असतात, त्या ठिकाणी सौर पॅनेलचे दिवे काय असेल आणि वन विभागामार्फत असेल किंवा शासनामार्फत असेल तर ते आम्हाला जे क्षेत्र ज्या ठिकाणी गावं संबंधित केले त्या ठिकाणी मिळाले पाहिजे.
100%. ऐका, चांगली सूचना. आज आपण जिथे जिथे एकटी घरं आहेत किंवा जिथं आपल्याला वाटतं की सुरक्षा आली पाहिजे, तर आता सोलर फॅन्सिंग म्हणून आता आपल्याकडे ठाकरे साहेब शासनाने आपल्याला त्या ठिकाणी 30,000 रुपयाचे प्रत्येक त्याला फॅन्सिंग करण्यासाठी पैसे दिलेत आणि 7,000चे आट टाकले. मी आपल्याला सांगतो, त्या सगळ्या घरांचे 7,000 रुपये सुद्धा आमचा शेतकरी आशाताई देणार नाही. 100% मोफत द्यायची जबाबदारी शासनाची राहील, एवढं मी तुम्हाला आज सांगतो. ही म्हटलं.